नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम येथील ऐतिहासिक सुभाष मैदानामध्ये कल्याण डोंबिवली अधिकाऱ्यांनी इंडोर गेम्स खेळण्यासाठी बांधकामाचा घाट घातला असून त्या ठिकाणी बांधकाम चालू असताना कल्याणमधील काही क्रीडा प्रेमींनी एकत्र येऊन बांधकामास विरोध केला. क्रीडाप्रेमीचा प्रखर विरोधानंतर अधिकाऱ्यांना काम थांबवून त्या ठिकाणी खणलेले खड्डे पुन्हा बुजवण्यास भाग पडले.
पूर्वी कल्याणमध्ये क्रीडापटूंना खेळण्यासाठी एकच असे मोठे मैदान होते. असंख्य क्रीडाप्रेमी या ठिकाणी खेळण्यास येत असे. क्रिकेट, कबड्डी, खो खो अशा प्रकारचे खेळ खेळले जायचे. अनेक प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन या ठिकाणी केले जायचे. कल्याणमधील सर्व शाळांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जायच्या. सायंकाळी पाच वाजल्यानंतर या ठिकाणी बच्चे कंपनी व त्यांचे पालक मोकळ्या हवेमध्ये बसण्याच्या, फिरण्याच्या व खेळण्याचा आनंद घेत असत. महिला, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी चालण्यास व इतर प्रकारचे व्यायाम आणि सराव करण्यास येतात. मोठमोठ्या राजकीय कार्यक्रमांचे व सामाजिक कार्यक्रमांचे या ठिकाणी आयोजन होत असते. कल्याण पश्चिम येथील फडके मैदानावर मॉल बांधण्याचा प्रयत्न कल्याण डोंबिवलीच्या अधिकाऱ्यांनी केला होता, परंतु येथील नागरिकांनी याला विरोध केल्यानंतर हा प्रस्ताव मागे घेण्यात आला. कल्याण डोंबिवली येथील लोकसंख्या झपाट्याने वाढत असून नागरिकांसाठी क्रीडा व मनोरंजनासाठी असलेल्या मैदानाचे अशा प्रकारे व्यवसायीकरण होत असेल तर कल्याणकरांचा श्वास गुदमरल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा स्वर शहरामध्ये उमटत आहे. इतके होऊन सुद्धा अधिकारी काहीही करून तो प्रस्ताव पूर्ण करण्याचा मानसिक दिसत आहेत. हा प्रस्ताव सफल झाला नाही पाहिजे याकरता नागरिकांनी आक्रमक होऊन आंदोलन करतील असे माध्यमांशी बोलताना भावना व्यक्त केल्या.
आज जर कल्याणची परिस्थिती बघितली आपण तर फडके मैदानाच्या त्यावेळेला अशोका बिल्डकॉम नावाच्या कंपनीला त्यांनी विकलं, जिथे तो मॉल बनवणार होता, पण तेव्हाही आम्ही संघर्ष केला आणि ते थांबवलं. त्यामुळे आज ते एक मैदान उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आज जर बघाल तर सुभाष मैदान हा एक खूप इतिहा इतिहास आहे या मैदानाला. हे ऐतिहासिक एक मैदान ज्याच्यावर सचिन तेंडुलकरजींसारखी माणसं खेळली, तर अशा ह्या मैदानाचं आता नूतनीकरणाचं काम चालू आहे. आम्हाला आमचा नूतनीकरणाला विरोध नाही, पण ते मैदान कुठेतरी कमी होतं आहे ना, हे आम्ही होऊन देणार नाही. कुठल्याही परिस्थितीत जे मैदान आहे तसंच ठेवावं. जो इथे जे बगीचा, जे नक्षत्र उद्यान आहे, ती जी जागा आहे ती इंडोर गेमसाठी.
डोंबिवली महापालिकेचे अधिकारी आहेत यांचा निषेध करतोय, कारण यांनी घाट घातलेला आहे की हे एकमेव खेळाचं मैदान आहे. इथं पोरं सगळे क्रिकेटप्रेमी इथं खेळायला येतात, मातीचे खेळ आहेत आणि हा मातीचा खेळ बंद करून हा इंडोर गेम करण्याचा घाट घातलेला आहे. जर मी आपल्या माध्यमात
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.